खरोखरच आपल्या सर्वांमुळं त्यांची दृष्टी त्यांना परत आता थोडी थोडी येते. रोज सकाळ संध्याकाळ त्यांच्या डोळ्यात मी ड्रॉप टाकतो, स्वतः त्यांची काळजी घेतो. आणि खरोखरच मला हा एक योग आला, एक संधी आली का चार दिवस तरी मला भारती सर तुमची सेवा करायला मला मिळाली, नाही का? बोला.
तर मला या गाडीमध्ये या मराठी चित्रपट गावतेत गावकी भावतेत भावकी या चित्रपट शूटिंगच्या दरम्यान हा Balasaheb Dhamale संगमनेरकर हे एक उत्कृष्ट कलाकार आहेत, दूरदूर कलाकार आहेत आणि यशस्वी होण्यासाठी ते धडपडत आहेत. तर आता माझ्या तालमीत आलेले आहेत, त्यांची भूमिका कशी सक्षम होते ते पहा. आणि विशेष करून ग्रामपंचायतच्या माझ्या पॅनलचे हे कार्यकर्ते आहेत. मग बघा आता धमाल कशी होते या चित्रपटामध्ये.
या चित्रपटामध्ये.
हो, धन्यवाद.
नक्कीच हा चित्रपट पाहायला विसरू नका.